हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सोपी झटपट होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यात अतिशय रुचकर अशी ही रेसिपी कशी करायची चला पाहूया. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे आणि शेंगदाणे घ्यायचेत आपल्याला. आता बघा, हे शेंगदाणे थोडे जास्त आहेत त्यामुळे मी कमी करून घेतले. अगदी थोडेसेच घ्यायचेत. पोहे खायच्या चमच्याने जर मोजले तर 2 चमचे शेंगदाणे घेतले तरी चालेल. जास्त आवडत असेल तर नक्कीच तुम्ही जास्त घेऊ शकता. तर चला कांदा कट करून घेऊया. कांदा आधी बघा वरची साल काढली, स्वच्छ धुवून घेतला, म्हणजे मग चिरताना आग होणार नाही डोळ्यांची. जो मधला भाग आहे ना तो काढून टाकायचा व्हाईट, तो थोडा कडसर असतो त्यामुळे तो भाग काढून टाकला. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप मोठा ठेवायचा नाही आहे आणि अगदीच बारीकसुद्धा करायचा नाही आहे. अशा पद्धतीने कांदा चिरून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण कांदा कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. संपूर्ण कांदा कट केल्यानंतरनं तो व्यवस्थित कुस्करूनसुद्धा घ्यायचा हाताने, म्हणजे तो छान असा मोकळा होतो. आता बघा, आपण जे शेंगदाणे घेतले होते ना ते सुद्धा छान खरपूस भाजून घेऊया आणि आपले शेंगदाणे भाजतात ते तोपर्यंत कैरी कट करूया. इथे बघा, कैरीची मी एकच खाप घेतली होती, ती अशा पद्धतीने छान पातळ पातळ उभी कट केली आहे, म्हणजे आपल्याला चिरायला सोपी जाईल. तर बघा, इथे मी ही संपूर्ण कैरी कट करून घेते. आता जर तुमच्याकडे कैरी नसेल तर तुम्ही कैरीऐवजी लिंबाचा वापरसुद्धा करू शकता. लिंबाचा थोडा रस घाला किंवा तेही नसेल तर थोडा चाट मसाला घातला तरी चालेल. फक्त थोडासा या रेसिपीमध्ये आंबटपणा येण्यासाठी आपण कैरीचा वापर करतोय. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे छान अशी बारीक कैरी कट करून घेतली. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण माझ्या चॅनलवरती भरपूर सोप्या आणि अगदी सहज सांगितलेल्या रेसिपी असतात ज्या तुम्हालासुद्धा लवकर लक्षात येतील आणि लवकर समजतील. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा जर व्हिडिओ आवडला तर, आणि हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतील. तर बघा, आपण कैरी या कांद्यामध्ये घालून घेतली. त्यानंतरनं कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घ्यायची, छान बारीक कट करायची अशा पद्धतीने आणि कोथिंबीरसुद्धा या कांद्यावरती घालून घ्यायची. तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्की करणार तरी काय, भजी तर करणार नाही ना? असं अजिबात नाही आहे. भजी किंवा कोणताही तेलकट बिलकट पदार्थ करणार नाही आहोत आपण. अतिशय रुचकर आणि खमंग असा पदार्थ करतोय, त्यासाठी शेंगदाणेसुद्धा खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड असे ऑन ऑफ मोडवरती वाटून घेतले. बघा, खूप बारीक कूट करायचा नाही आहे, हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेत तरीसुद्धा चालणार आहे. इथे संपूर्ण शेंगदाणे मी यामध्ये घालून घेतले. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. बघा, व्यवस्थित सगळं हे एकजीव करून घेतलं मी अशा पद्धतीने. आता पटकनी यावरती एक फोडणी घालूया, ज्यामुळे या रेसिपीची चव खरंच अप्रतिम लागणार आहे. त्यासाठी बघा, तडका पॅनमध्ये सुरुवातीला थोडं तेल घ्यायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर यामध्ये मोहरी ॲड करायची. बघा, एक चमचा भर इतपत मी मोहरी घातली. मोहरीसुद्धा छान अशी तडतडून दिली. त्यानंतरनं पांढरे तीळ घातलेत मी इथे आणि गॅस बंद केलेला आहे. बघा, गॅस बंद केल्यानंतरनं हिंग घालायचे आपल्याला, सोबतच हळद घालायची आणि चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. आता तुम्ही गॅस चालू असताना जर सुके मसाले घातले तर पटकनी मसाले जळू शकतात, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरनं घालायची. फोडणी टाकल्यानंतरनं छान आवाज आला पाहिजे ना, एवढी फोडणी आपली गरम हवी. गरम गरम फोडणीच आपल्याला या कांद्यावरती घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ शेवटी घाला म्हणजे मग कांद्याला पाणी सुटणार नाही. जेव्हा तुम्हाला जेवायला बसायचे ना त्याच्या काही मिनटं आधी, फक्त 5-1 मिनटं आधी ही रेसिपी करायला घ्यायची. 5 मिनटंसुद्धा लागणार नाही. जर तुम्हाला कांदा चिरायला स्पीड असेल ना, जास्तीत जास्त 2 ते 2.5 मिनटामध्ये ही रेसिपी तयार होईल. काहीही मेहनत नाही आहे जास्तीची, अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली रेसिपी आहे. खायला इतकी कमाल लागते. ज्यांना जेवताना सोबत कांदा लागतो ना त्यांच्यासाठी तर खरंच अप्रतिम आहे. एकदा तुम्ही करून पहा. केल्यानंतर ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की ताई आम्ही ही रेसिपी केली आणि घरच्यांना मेन म्हणजे आवडली की नाही ते मला नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे म्हणजे आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.